8 नोव्हेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खरं तर नोटबंदीचा निर्णय घेतला आणि याच निर्णयाला आज 50 दिवस पूर्ण होत आहेत. 50 दिवसामध्ये परिस्थिती सुधारेल असा दावा खरं तर सरकारनं केला होता, पण 50 दिवसांनंतर सुद्धा नोटबंदीचा त्रास हा सामान्य माणसांना होतोय. तर देशामध्ये अनेक ठिकाणी चलन तुटवडा कायम आहे. सरकार चलन तुटवडा कमी करण्यास अक्षरशः अपयशी ठरलंय अशी प्रतिक्रिया आता उमटतीये. तर दुसरीकडे अजून सुद्धा छापेमारीमध्ये कोट्यवधींच्या नवीन नोट्या सापडल्या जात आहेत. त्यामुळे नोटबंदीमुळे भ्रष्टाचार आणि काळा पैशाला आळा बसेल हा सरकारचा दावा कुठेतरी फोल ठरताना दिसतोय. बघा, आपण बघतोय रोजचे व्यवहार करताना सुद्धा चलन तुटवड्यामुळे खरं तर आपल्याला अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. नेमकी बाहेर परिस्थिती काय याचबद्दल आपल्याला अधिक माहिती द्यायला मुंबईहून आमचा रिपोर्टर राहुल झोरी आता आपल्यासोबत आहे. त्याचबरोबर नाशिकवरनं आमचे नाशिकचे ब्युरो चीफ अभिजित पाटील सुद्धा आपल्यासोबत आहे. राहुल, मी पहिल्यांदा तुझ्याकडे येते. आपण बघतोय खरं तर चलन तुटवड्याचा सगळ्यांनाच त्रास होतोय, मोठ्या प्रमाणात लोकांना अडचणींना सामोरं जावं लागतंय. ही संपूर्ण परिस्थिती सुधारेल 50 दिवसात असा दावा खरं तर मोदींनी केला होता, पण नेमकी आता काय परिस्थिती दिसतीये?
दर्शना, खरं तर एकंदरीत जर सगळी परिस्थिती बघितली तर मुंबईतल्या देखील अनेक भागांमध्ये आजही काही परिस्थिती बदललेली नाही आहे. नोटा जरी मिळाल्या असतील तरी त्या खर्चाच्या कशा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरीकडे 2000ची नोट खरं तर ज्या भागात मी सध्या उभा आहे, गोवंडीचा सगळा परिसर आहे, गोवंडी, शिवाजीनगर आणि देवनारचा सगळा परिसर आहे. अनेक जी कुटुंब आहेत ती डम्पिंग ग्राउंडहून होणाऱ्या ज्या त्यांच्या दररोजचे व्यवहार आहेत, कचरा कामगार असतील, याचबरोबर भंगार व्यावसायिक असतील, या सगळ्यांचा जो व्यवहार होता कुठे ना कुठे ह्या अगदी काही हजारांमध्ये होता. मोठ्या नोटा जरी आल्या असतील तर त्याचे पैसे मिळवायचे कसे? एकंदरीत जर बघितलं सध्याची सगळी परिस्थिती गोवंडीतली आजही तीच आहे. सगळ्यात मोठा जो फटका बसलाय ते या सामान्य लोकांना बसलाय. कॉमन पीपल जे आहे या सगळ्या भागातलं साधारण 100 ते 700 हजार रुपयांपर्यंत यांचा दररोजचा व्यवहार होत होता. मात्र आजची जर परिस्थिती बघितली तर या नोटबंदीमुळे अनेक व्यवहार ठप्प झालेले आहेत. गोवंडी परिसरात जे अनेक छोटमोठे व्यावसायिक होते त्यांना देखील याचा मोठा फटका सहन करावा लागतोय. आजची जर परिस्थिती बघितली, गोवंडी, देवनार, शिवाजीनगर हा सगळा स्लम एरिया आहे. बऱ्यापैकी जे व्यवहार होतात ते केवळ आणि केवळ देवनार डम्पिंग ग्राउंडमधून जे काही उत्पन्न मिळतं, कचरा असेल, भंगार असेल, इतर साधे छोटे मोठे व्यावसायिक असतील, याचबरोबर जे रिप्रोडक्शन होतं या कचऱ्यातनं अनेक ज्या गोष्टी रिप्रोडक्शन होतात याची किमती अतिशय कमी आहेत. त्यामुळं सध्या तरी हे सगळे व्यवहार कुठे ना कुठे ठप्प झालेले आहेत. जवळपास 70% जास्त फटका त्यांना या मागच्या 50 दिवसात सहन करावा लागतोय. दर्शना,
अगदी खरं राहुल, एकंदरीत परिस्थिती सुधारेल असा दावा जरी मोदी करत असले तरी अजून सुद्धा व्यवहार ठप्प असलेलं चित्र बघायला मिळतंय. Thank you very much या सविस्तर अपडेट्सबद्दल. मुंबईनंतर आपण जाऊया नाशिकमध्ये. मुंबईतली परिस्थिती आपण बघितली. आपल्यासोबत नाशिकवरनं आमचे ब्युरो चीफ अभिजित पाटील आहेत. अभिजित, आपण आत्ताच बघितलं मुंबईमध्ये नेमकं कशा पद्धतींच्या समस्यांना लोक सामोरं जात आहेत. नाशिकमध्ये नेमकं काय चित्र दिसतंय?
दर्शना, आपण ज्या पद्धतीने आता मुंबईची परिस्थिती बघितली त्याप्रमाणे आता नाशिकमधली परिस्थिती देखील तशीच आहे. या ठिकाणी देखील बदल काही नाही आहे. सर्वसामान्य नागरिकांना आजही नोटा मिळत नसल्यामुळे अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं आहे. त्याचप्रमाणे सगळ्यात मोठी अडचण जी होते ती व्यावसायिकांची होते. मग ते रिक्षाचालक असेल किंवा दुकानदार असतील, या प्रत्येकाला पैसे नसल्यामुळे आणि सुट्या पैशांच्या प्रॉब्लेम्समुळे अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं आहे. माझ्यासोबत इथले नाशिकमधले अशोक स्तंभ परिसरातले काही स्थानिक व्यावसायिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. सर, काय वाटतं, नोटाबंदीच्या या निर्णयाला आज 50 दिवस पूर्ण होत आहेत, तरीही ह्या अडचणी काही सुटत नाही आहेत. नेमक्या कुठल्या अडचणींना आपल्याला तोंड द्यावं लागतं?
सुट्ट्यांचा मोठा प्रॉब्लेम आहे. 2000चे प्रत्येक गिऱ्हाईक 2000ची नोट घेऊन येतो, 50 रुपयाची वस्तू घेतो, त्याला 1950 रुपये द्यायचे कुठून सुट्टे? ह्या अडचणीला आपल्याला तोंड द्यावं लागतं. ते लवकरात लवकर ते अडचण मिटावी असं आमचं म्हणणं आहे. त्याच्यामुळं आमच्या धंद्यातसुद्धा फरक पडलेला आहे. गिऱ्हाईकांना नाही नाही म्हणल्याशिवाय काही पर्यायच नाही आहे.
अगदी खरं आहे. सर, सरकारने असं म्हटलं आहे की 31 मार्च नंतर जर कधी जुन्या 500 आणि 1000च्या नोटा सापडल्या, मोठ्या प्रमाणावर सापडल्या, तर त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई होईल असा वटहुकूम आता काढलेला आहे. काय वाटतं या परिस्थितीबद्दल आपल्याला, नेमकं आपलं मत काय आहे?
माझं मत म्हणण्यापेक्षा ते नेमकं आता जे सरकारने आता 50 दिवसाचा जो 50 दिवसाची जे डेडलाईन दिलेली होती ती आता आज मुदत त्यांची संपलेली आहे आणि आता परत त्यांनी नवीन अध्यादेश काढला की 31 मार्चपर्यंत त्यांनी जुन्या नोटा आढळल्यास कोणाकडे तर ते कारवाई केली जाईल. पण मुळातच सामान्य नागरिकांना तो त्याच्यापेक्षा जास्त त्रास आहे ना, हा धंद्यावाल्यांना जास्त होतो आहे की सामान्य जो गोरगरीब माणूस आहे, जनता आहे की जे रोजंदारीवर काम करणार आहे, त्यांनासुद्धा तो पैसा मुबलक न मिळाल्यामुळं काही व्यवहार बंद पडले गेलेले असल्याकारणाने त्यांना रोजगारीचा विषयामुळं त्यांना भूकमारीची.
दर्शन, आपण ज्या पद्धतीनं बघितलं त्याप्रमाणे इतर छोटे व्यावसायिक असतील किंवा मोठे व्यावसायिक असतील, प्रत्येकाला अडचणींना सामोरं जावं लागतंय. अशीच परिस्थिती नाशिकसह इतर
अगदी खरं अभिजित, आपण बघितलं खरं तर या नोटबंदीचा फटका सगळ्यांनाच बसतोय, अनेक अडचणींना सगळ्यांना सामोरं जावं लागतंय. बघा, मुंबईमधलं सर्वसामान्यांचं नेमकं काय म्हणणं होतं, त्यांची परिस्थिती आपण बघितली. त्याचबरोबर नाशिकमध्ये व्यापारी कशा पद्धतीच्या समस्यांना सामोरं जाते ते सुद्धा आपण बघितलं. पेट्रोल पंपावर नेमकी काय परिस्थिती आहे ती सुद्धा आपण बघूया. पुण्यावरून आमची रिपोर्टर अश्विनी डोके आता आपल्यासोबत आहे. अश्विनी, पेट्रोल पंपावर नेमकी कशा पद्धतीची परिस्थिती आहे आणि या संपूर्ण गोष्टीला पुणेकर कसं सामोरं जात आहेत?
आता या पेट्रोल पंपावरती ज्या रांगा लागलेल्या दिसत आहेत, तर इथं सगळेजण कार्डचा वापर करून व्यवहार जे आहेत ते करतात. आपल्यासोबत या पेट्रोल पंपाचे मालक आणि महाराष्ट्र फेडरेशनचे माजी अध्यक्ष दीक्षित सर आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. सर, इस 50 दिनों का एक्सपीरियंस क्या रहा?
देखिए, एक्सपीरियंस शुरू में तो एकदम से 500 और 1000 के नोटों की जब वो शुरू हुई कि उनको जल्दी से जल्दी निकाल देने का है, वो निकाल देने का है, तो उस टाइम में तो एकदम से बहुत ज़्यादा भीड़ हो गई और रोज़ की सेल जो होती है उससे डबल सेल हो गई. एंड उसके बाद में slowly it has tapered down. Experience wise हमारे को एज अ पेट्रोल डीलर कोई ऐसी ख़ास तकलीफ़ तो कोई नहीं हुई है. I could see बहुत जगह पर लोगों का ATM वगैरह के सामने बड़ी बड़ी लंबी लाइन लग रही थी, अभी आपको मैं बताता हूँ उदाहरण से कि मेरे यहाँ पर सबके ऊपर ATM है, इस वक्त कैश है, लेकिन आपको दिख रहा होगा कि एक भी आदमी लाइन में इस वक्त नहीं है। लोग आ रहे हैं, एक एक करके आ रहे हैं और अपना वो कैश करा के ले जा रहे हैं।
सर, शुरू में यहाँ पे 500 और 1000 के नोट जो है वो लिए जा रहे थे।
बहुत ज़्यादा लिए गए हैं।
हाँ, तो फिर अभी कार्ड का इस्तेमाल जो है पहले से कितना बढ़ा है?
More than double, more than double हो गया है। नॉर्मली 250, 2.5 और 3 लाख के बीच में होता था, अभी 7, 7.5 लाख का रोज़ का credit card, debit card, wallet, Paytm सब मिला करके कितना हो रहा है हमारा।
छुट्टों का कुछ प्रॉब्लम आया उसको लगे कस्टमर के साथ?
छुट्टों का बीच बीच में बहुत प्रॉब्लम आया था because only 2000 rupees note were available and उसके बाद में आहिस्ता आहिस्ता 2000 के आ गए, 500 के आए हैं, हालांकि it's not the same number. 2000 K note काफ़ी तादाद में आए हैं, 500 के नोट आ रहे हैं स्लोली, बट 100 रुपीज़ नोट में नो प्रॉब्लम.
दर्शना, आपण पाहिलं की आता या ठिकाणी जो आहे तो कार्डचा वापर जो वाढलेला आहे, म्हणजे दररोज आधी 2 ते 2.5 लाख रुपये कार्डद्वारे व्यवहार होत होता, तो आता डबल म्हणजे 7.5 लाखापर्यंत इतका झालेला आहे. दर्शना.
अगदी एकंदरीत अश्विनी, कॅशलेस व्यवहारांना कुठेतरी पुणेकर पाठिंबा देताना आपल्याला बघायला मिळतात. Thank you very much या सविस्तर प्रतिक्रिया पोहोचवल्यास त्याबद्दल.